नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे राज्यात अनेक भागात मान्सूनने लवकरच दस्तक दिली असून पुणे आणि परिसरात मान्सून सक्रिय झाला आहे. सध्या पडणारा पाऊस हा मान्सूनचा असून येत्या काही दिवसात अशी स्थिती राहण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान विभागाने प्रमुख ST Sanap यांनी दिली आहे. सानप यांनी सांगितले की मुंबईसह पुणे आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मान्सूनने लवकरच प्रवेश केलेला आहे. पुण्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेला पाऊस मान्सूनच्या आगमनाचे निदर्शक आहे आणि विशेष म्हणजे यंदा मान्सून आपल्या निश्चित वेळेच्या आधीच दाखल झाला आहे. 1990 नंतर प्रथमच एवढ्या लवकर मान्सून दाखल झालेला आहे, हे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. पुणे, दौंड आणि बारामती या भागांमध्ये पुढील 2 दिवस पावसाची स्थिती स्थिर राहणार आहे. कोकण आणि गोवा भागातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात येतो आहे. घाटमाथा या भागात हवामान विभागाने रेड अलर्ट दिला असून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित महाराष्ट्रासाठी येलो अलर्ट लागू करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
बेसिक हवामान केंद्र मुंबई आहे, त्यांचे अपडेट्स तुम्ही बघू शकता.
सर,
म्हणजे ऑरेंज अलर्टच असेल.
आज आहे.
बारामती, इंदापूर आणि दौंड या ठिकाणी इतका जोरदार मुसळधार पाऊस काय झाला, त्याची कारणं काय आपल्याकडे आहेत?
पहिली गोष्ट म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या लगत गेले 2 दिवस होतं आणि मान्सूनचे वारेसुद्धा स्ट्रॉंग झाले होते. यामुळे लोकलाइज इफेक्टमुळे इंदापूर असेल किंवा बारामती असेल तिथे आपल्याला हेवी रेनफॉल किंवा मुसळधार पाऊस आपल्याला मागील 2 दिवस झालेला दिसून येतो.
पुढचे 2 दिवस पण पावसाचे त्या म्हणजे त्या तो जो भाग आहे जिल्ह्याचा बारामती, इंदापूर, तिथं पण मुसळधार पावसाची शक्यता आहे.
मुसळधार पावसाची शक्यता येणारी 2 ते 3 दिवस आहे.
Okay, thank you.
Thank you sir.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.